आपल्या घरामध्ये जास्तीचे पाहुणे आले आणि पाहुण्यांसाठी केलेली मसाल्याची भाजी जर पातळ झाली तर त्यातील भाजीला घट्टपणा आणण्यासाठी शिवाय त्या भाजीची चव देखील चांगली लागली पाहिजे, यासाठी पारंपरिक पद्धतीने बनविला जाणारा पदार्थ आहे येसवार किंवा येसूर. येसवार बनविण्यासाठी काही धान्याचा वापर केला जातो व मसालेदार भाजीची चव बदलू नये म्हणून थोड्या प्रमाणामध्ये काही मसाले देखील भाजून घालावे लागतात. हा येसवार बनविण्यासाठी मी आधी गॅसवर एका कढईमध्ये बाजरी टाकून कमी ते मध्यम आचेवर एकसारखे सतत हलवून घेत चांगल्या लाह्या फुटेपर्यंत किंवा बाजरीचा रंग छान सोनेरी होईपर्यंत भाजून घेतले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे येसवार भाजताना सर्व धान्य कमी ते मध्यम आचेवरच एकसारखे सतत हलवून चांगले सोनेरी रंगावर भाजले पाहिजे. आपण बघू शकता बाजरी छान सोनेरी रंगावर भाजलेली आहे आणि आता त्याचा रंग देखील छान लाल आलेला आहे. ही बाजरी आता मी थंड होण्यासाठी एका टोपलीमध्ये बाजूला काढून ठेवते आणि आता तीच कढई परत गॅसवर ठेवून त्यामध्ये हरभरा डाळ किंवा चना डाळ टाकून ती देखील सतत परतून घेत चांगली लालसर रंग येईपर्यंत आणि खमंग होईपर्यंत भाजून घेतली. धान्य जर मोठ्या आचेवर भाजले तर ते वरतीच लालसर होते, आतपर्यंत चांगले भाजले जात नाही, परिणामी येसवरची चव देखील चांगली लागत नाही. त्यामुळे ही टिप्स देखील आवर्जून लक्षात ठेवावी. आता ही डाळ अगदी छान भाजून झालेली आहे. आपण बघू शकता डाळीला रंग देखील छान लाल आलेला आहे. ही भाजलेली डाळ मी आता थंड होण्यासाठी परत त्याच टोपलीमध्ये बाजूला काढून ठेवते. आता या कढईमध्ये मी मूग डाळ आणि उडीद डाळ टाकलेली आहे. ह्या दोन्ही डाळी मी सोबतच घेतलेल्या आहेत. या डाळी मी अशाच प्रकारे छान सोनेरी रंगावर खमंग भाजून घेतल्या. सर्व धान्य वेगवेगळे भाजायचे आहे, कारण सर्व धान्यांचा आकार हा लहान व मोठा आहे. शिवाय प्रत्येक धान्याला भाजण्यासाठी वेळ देखील वेगवेगळा लागतो. त्यामुळे मूग व उडीद डाळीचा आकार हा जवळपास सारखाच असल्यामुळे मी दोन्ही डाळी एकत्रित भाजून घेतलेल्या आहेत. त्यामुळे ही टिप्स देखील खूप महत्त्वाची आहे. यामुळेच येसवार करताना प्रत्येक धान्य हे वेगवेगळे आणि मंद आचेवर छान लालसर सोनेरी रंगावर भाजावे, म्हणजे भाजी खूप छान चविष्ट लागते. आपण बघू शकता दोन्ही डाळी छान भाजून मी थंड होण्यासाठी बाजूला काढलेल्या आहेत आणि त्याच कढईमध्ये गहू टाकून ही गहू देखील मी मंद आचेवर चांगले हलवून घेत सोनेरी रंगावर भाजून घेतले. आपण बघू शकता गहू चांगले भाजलेले आहेत, त्याच्या लाह्या फुटू लागलेल्या आहेत. हे गहू चांगले तडतडू लागले आणि त्याचा रंग बदलला गेलेला आहे. त्यावेळी हे गहू थंड होण्यासाठी टोपलीमध्ये बाजूला काढून घेतले. आता मी कढईमध्ये घेतलेले आहेत ते तांदूळ आणि हे तांदूळ देखील मी इतर धान्याप्रमाणे छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतले. आपण बघू शकता तांदूळ किती छान सोनेरी रंगावर आणि लालसर असे भाजले गेलेले आहेत. आणि आता हे तांदूळ देखील मी थंड होण्यासाठी टोपलीमध्ये बाजूला काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये मी कलमी, मिरे आणि लवंगा टाकून अगदी थोडा वेळ मंद आचेवर परतून घेतले. हे गरम मसाले जास्त वेळ भाजायचे नाहीत. कढईतून मसाले काढून घेतले. आता ही भाजलेले मसाले मी काढून घेतले आणि त्याच टोपलीमध्ये मी त्याच कढईमध्ये मी आता लिंबाची पाने टाकलेली आहेत. ही पाने देखील मी चांगली भाजून घेत कुरकुरीत अशी करून घेतली. आपण बघू शकता पाने चांगली परतून घेत आणि गरम कढईमध्ये ही लिंबाची पाने छान कुरकुरीत झालेली आहेत. यामुळे भाजीचा स्वाद भाजीला छान स्वाद येतो. आता ही पाने मी याच्यात काढून घेतलेली आहे टोपलीमध्ये. आता त्याच कढईमध्ये मी धने देखील टाकलेले आहेत आणि हे धने देखील इतर सर्व साहित्याप्रमाणेच मंद आचेवर छान लाल भाजून घेतलेले आहेत. आपण बघू शकता धने भाजून झालेले आहेत. आता हे धने देखील मी येसवाराच्या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा, भाजलेले धने मी याच्यात काढून घेतले आणि नंतर त्याच कढईमध्ये शेवटी जिरे देखील टाकले. हे जिरे छान लालसर आणि खरपूस भाजून घेतलेले आहे आणि हे भाजलेले सर्व साहित्य मी टोपलीत टाकून थंड करून घेणार आहे. हे बघा, जिरे भाजून सर्व साहित्य टोपलीमध्ये टाकून थंड करून मी घेतलेले आहे आणि मिक्सरच्या भांडा थंड झालेले सर्व मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक केलेले आहे. आपण येसवार बघू शकता, खूप बारीक नाही किंवा खूप जाड देखील नको, पिठापेक्षा किंचित थोडा जाड हवा. आपण येसवारचे टेक्स्चर बघू शकता. येसवार अशा प्रकारे हा बारीक करायचा आहे.
येसवार जर खूप बारीक झाला तर आपली भाजी चिकट होते, म्हणून येसवार दळताना ही टीप देखील खूप महत्त्वाची आहे. हा येसवार आपण मसालेदार भाज्यांमध्येच वापरतो, व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो. त्यामुळे मसाल्यांची फोडणी झाल्यानंतर हा येसवार पाण्यामध्ये भाजीचे प्रमाण बघून गुठळ्या न होता मिसळून भाजीला उकळी आल्यानंतर घालावा व दोन ते तीन मिनिटे मंद आचेवर छान शिजून घ्यावा. येसवार चांगला टिकण्यासाठी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवावा. तुम्हालाही माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.